आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला ला ला वारकरी संप्रदायात खूप मोठा महत्त्व असतो आणि लाखो भाविक पांडुरंगाच्या दर्शनाला जातात आणि जावं हे जगद्गुरु तुकाराम महाराज ह्या अभंगातून सांगतात. काही चुकलं मागलं तर क्षमा करा. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी, आनंदे नाचू वालवंटी, आनंदे नाचू वालवंटी. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. हे तीर्थांचे माहेर, हे तीर्थांचे माहेर, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भंडार. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवला जीवाच्या जीवलगा पाहू. जन्म नाही रे अनिक रे अनिक, जन्म नाही रे अनिक रे अनिक. तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. विठ्ठल रखुमाई विठोबा, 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 विठ्ठल रखुमाई विठोबा.